नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले LOKSHAHI BHARAT न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
मध्ये तुम्हाला सांगतो मी, शेतकरी कामगार पक्षाचा पारडा नेहमी जड राहिलेला आहे. येणाऱ्या सात तारखेच्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषद उमेदवार म्हणून लता धनराज म्हात्रे, पंचायत समिती सदस्य म्हणून पराग कचरू भोपी हे दोन उमेदवार आम्ही रिंगणात उभे केलेले आहेत. खऱ्या अर्थाने विकास काय असतो, आता ते नेहमी विचारतात विकास विकास, मग द- दिल्लीत सत्ता तुमची, गल्लीत सत्ता तुमची, अजून तुम्ही विकास आमच्यावर का थांबलात? गेल्या सातत्याने जो ग्रामीण भागामध्ये काम जे केलेलं आहे ते शेतकरी कामगार पक्षाने केलेलं आहे, सगळ्या जनतेला माहीत आहे. इथली जनता आता काय मूर्ख नाही, शुद्ध जनता आहे. जनतेला माहीत आहे कोणाला निवडून द्यायचं. विरोधक जरी मुक्ता फळे उचलत असेल तिकडं की आम्ही चार हजार मतांनी निवडून येऊ, तर तुम्ही तो तुम विजयी होण्याचा आकडा नाही सांगत आम्हाला, तुम्ही चार हजार मतात पडणार आहेत तो आकडा आम्हाला सांगतायत. या ग्रामीण भागातून तुम्हाला मी नेहमी सांगेन, शेतकरी वर्ग आहे, गरीब वर्ग आहे. आता तुम्हाला सांगतो, होऊ घातले शहरीकरण, आता काही ठिकाणी कॉलन्या पण आल्या, पण कॉलन्या जरी आल्या त्यांना वाटतं कॉलनीतले लोक आमच्या बरोबर असतील. कॉलनीतले लोक नेहमी आमच्या बरोबर राहतात, त्यांना क- माहीत आहे की विकास कामं करणारे आम्हीच लोक आहेत, त्याच्यामुळं जनता आम्हाला निवडून देईल असा आम्हाला विश्वास आहे.
विरोधकांच्या विरोधक तुमच्यावर आरोप करत आहात आहेत की विकास आम्ही केलेला आहे, पण तुम्ही त्याचा व- की आम्ही विकास केला असं तुम्ही वाय गावा करता, त्याच्याविरुद्ध तुम्ही काय सांगणार?
मग विकास म्हणजे काय विकास केला त्यांनी, त्यांनी सांगावं. शहरामध्ये तुम्ही विकास करता तो मटेरियल कुठल्या क्वालिटीचा असतो आणि जो श- गावामध्ये वापरतो तो मटेरियल कुठल्या क्वालिटीचा असतो. आज आ, तुम्हाला सांगतो मी, ही तुम्ही जो रस्त्यावर सिमेंट टाकता तो सिमेंट आहे की भुसा आहे तेच आम्हाला समजत नाही. तुम्ही बनवलेले रस्ते चारच महिन्यात वाहून जातात ना पावसाळ्यात, मग तुम्ही हा विकास करता, हा विकास करता असेल तर करूच नका ना विकास, कशाला करता तुम्ही विकास? निस्ता हा निव्वळ टक्केवारी घेऊन काम करण्याचा त्यांचा धंदा बनलेला आहे. विकासाच्या नावाने नुसती बोंबाबोंब करणारी लोक आहेत ती, ही विकास करत नाही तर सत्तेसाठी माजातली लोक आहेत ती, सत्तेसाठी काही कुठल्याही थराला जायला तयार आहे ती. ते सांगतात विकास केला आम्ही, काय विकास केला? एम I D C आणली इकडं तर ग्रामीण भागात चिंध्रणमध्ये, आणि एम I D सीचा भाव किती? साडेचार लाख रुपये. ऍक्च्युली साडेचार लाख नाही तर साडे सोळा लाखाचा भाव यांनी अदानीकडून घेतला. मग अदानीकडून घेतलेला भाव तुम्ही शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये का टाकला नाही? विकास करतो तुम्ही सांगता, हे विकासाची भाषा नाही यांची. यांना सत्ता पाहिजे, यांना येणारे एम I D C लाटायचे आहे, येणाऱ्या येणाऱ्या रस्त्याचे पैसे लाटायचे आहेत, ही कामं या लोकांची आहेत आणि उगाच सांगतात विकास करतात.
विमानतळाला लोकनेते डी. बा. पाटील साहेबांचं नाव दिलेलं नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
या मुद्द्यावर आमची पूर्वी चर्चा झाली आहे. विमानतळाला डी. बा. पाटील साहेबांचं नाव मिळावं यासाठी आम्ही वेळोवेळी अं, आंदोलन केली, पायी वाऱ्या केल्या, नेरूळपर्यंत आम्ही चालत गेलो. पण या लोकांनी तुम्हाला सांगतो, दोन आमदार, उरण आणि पनवेलचे आमदार, या लोकांनी अशी भाषा केली की आम्ही जाळून घेऊ, आम्ही पेटवून घेऊ, आम्ही आत्महत्या करू, आम्ही राजीनामा देऊ. या सगळ्या गोष्टी कागदावर राहिल्या. विमानतळाला नाव मिळालं नाहीच, विमान उडलंही, लोक प्रवासी करायला लागली, पण विमानतळाला नाव देवांचं आजपर्यंत भेटलेलंच नाही.
लोकांना काय आव्हान कराल तुम्ही लोकांना शेवटी?
मी इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या मतदारांना मी आवाहन करेन की येणाऱ्या सात तारखेच्या इलेक्शनच्या दिवशी मतदार केंद्रावर जाऊन आमच्या शेतकरी कामगार पक्षाचा खटारा या निशा समोरील निशाणी समोरील बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. ओके.
घोषणा द्या बाकी.
शेतकरी कामगार पक्षाचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी. भरत भाई आगे बढ़ो, लता ताई आगे बढ़ो, डी बी भाई आगे बढ़ो.
आजच यूट्यूबवर LOKSHAHI BHARAT न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.